नमस्कार, नयन मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे शेवयाची खीर. तुम्ही म्हणाल शेवयाची खीर सर्वांनाच जमते, हो, पण आज आपण जी खीर बनवतोय ती थोडीशी वेगळी आहे. त्यात आपण पेढे घालणार आहोत आणि पेढे घातल्यामुळं आपल्या खीरीला खूप छान अशी चव येते आणि लवकरच गणपती बाप्पांचंही आगमन होतं आहे. आपण बाप्पांच्या नैवेद्यात गोडाचा पदार्थ म्हणून खीर नक्कीच बनवू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
शेवयाची खीर बनवण्यासाठी मी इथं पन्नास ग्रॅम शेवया घेतल्यात. मार्केटमध्ये खिरीच्या शेवया मिळतात, त्या तुम्ही घेऊ शकता किंवा घरगुती तुमच्याकडे शेवया असेल त्याही वापरू शकता. तर खिरीसाठी आपण साहित्य घेतलंय, चार पेढे घेतलेत, काजू बदामाचे तुकडे, अर्धा वाटी खोबरं किसलेलं, त्यानंतर आपण थोडंसं केशर, एक चिमूटभर केशर दुधात भिजवून घेतलंय, साजूक तूप, पाऊण वाटी किंवा अर्धी वाटी साखर, पिस्ते, किसमिस, वेलदोड्याची पूड घेतली. त्यानंतर आपण एक लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलंय. दूध गरम होईपर्यंत आपण शेवया भाजून घेऊ. शेवया भाजण्यासाठी मी इथं पॅन गरम करायला ठेवलाय. त्यात आपण साजूक तूप घालून घेऊ. शेवया भाजताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. मार्केटमध्ये ज्या शेवया मिळतात त्या भाजलेल्याच असतात, पण मग आपण साजूक तूप घालून थोड्याशा भाजून घ्यायच्या. त्यानंतर शेवया भाजत आल्या की त्यानंतर आपण खोबरं घालून घेतोय. शेवया हलक्याशा भाजायच्या, खूप जास्त भाजायच्या नाही. मी जे खोबरं घेतलंय ते किसून मिक्सरला बारीक करून घेतलं, म्हणजे दाताखाली खोबरं येत नाही. खोबरं आणि शेवया व्यवस्थित भाजून झाल्या. त्यानंतर आपण जे काजू बदामाचे तुकडे घेतले ते यातच घालून भाजून घेऊ. बरेच जण शेवयाच्या खिरीत खोबरं वापरत नाही, पण खोबऱ्याने छान खिरीला चव येते.
हे मिश्रण सगळं भाजल्यानंतर त्यात आपण जे दूध गरम करायला ठेवलं होते ते घालून घेऊ. शेवयामध्ये दूध घातल्यानंतर एक दोन मिनटं साधारण उकळी येऊन द्यायची. उकळत्या दुधात आपण जे पेढे घेतले होते ते कुस्करून घालून घेऊ. चार पेढे आपण घेतले होते. पेढ्याऐवजी तुम्ही खवा घेतला तरी चालेल. पेढे किंवा खवा घातल्यामुळे आपल्या खीरीला अप्रतिम अशी चव येते. त्यानंतर आपण जी वेलदोड्याची पूड घेतली ती खिरीमध्ये टाकून घेतोय. त्यानंतर आपण जे किसमिस घेतले ते टाकून घेऊ. ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाही घातले तरी चालतात. त्यानंतर आपण जी साखर घेतली, मी इथं पाऊण वाटी घेतली. तुम्हाला जास्त गोड खीर नसेल पाहिजे तर तुम्ही अर्धीच वाटी घ्या. मी पाऊण वाटी इथं घेतली. खिरीमध्ये आपण आधी पेढे पण घातलेले, त्याच्यामुळे खीर जास्त गोड होऊ शकते. साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर आपण जे तूप घेतलंय, आपण शेवया भाजण्यासाठी एक ते दीड चमचा तूप वापरलं होतं. त्यानंतर आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेऊ. आता आपण घालतोय जे केशर दुधात आपण भिजवलं होतं ते दूध आपण खिरीत घालून घेऊ. केशर घातल्याने आपल्या खिरीला छान कलरही येतो आणि खीर चवीलाही छान लागते आणि केशर तसं पौष्टिकही असतं. सगळं साहित्य आपल्या खिरीत घालून झालंय. त्यानंतर एक पाच मिनिटासाठी दुधाला आणि शेवयांना छान उकळी येऊन द्यायची. त्याने शेवया दुधात आपल्या छान शिजतात.
अशा पद्धतीने आपली दाटसर अशी शेवयाची खीर तयार झाली आहे. तुम्ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे सांगायला कमेंट बॉक्समध्ये विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.